मस्त झटपट होणारा असा आपला खिचडी भात आजचा मेनू आहे. सो या खायला गाईज. हाय फ्रेंड्स, नमस्कार सगळ्यांना. Payal&PratikVlogsमध्ये तुमच्या सगळ्यांचं परत एकदा स्वागत आहे. तर गाईज चला, मी आली आहे तुमच्यासाठी अजून एक रेसिपी घेऊन. तर तुमच्या सगळ्यांची खूप डिमांड होती की दाल खिचडी, म्हणजे जी आपली दाल खिचडी असते ती मी कशी बनवते. तर चला, खूप सिम्पल, टेस्टी आणि लहान मुलेसुद्धा खाऊ शकतात ही रेसिपी. आजारी असल्यावरती आपण जास्त एक म्हणजे डॉक्टर सांगतात तुम्ही लाईटली खा असं, म्हणजे नाही का दाल खिचडी वगैरे वरण भात असं खा. तर सिम्पल बनवायला खूप जास्त इझी आणि खूप टेस्टी लागणारी अशी आपण दाल खिचडी आज मी तुम्हाला दाखवणार आहे रेसिपी करून. मी सामान रेडी केलं आहे, आता मी तुम्हाला दाखवते की आपल्याला सामान काय काय लागणार आहे. खूप थोडं आणि ज्यांच्या सगळ्यांच्याच घरात जे सामान अवेलेबल असतं तर त्याच्यापासूनच तुम्ही खूप कमी वेळामध्ये छान असं जेवण बनवू शकता. असं दुपारी वगैरे खायला, थंडीमध्ये जास्त तर मी खाते. सगळ्यात पहिलं तर मी घेतला आहे तांदूळ आणि तूर डाळ मूग डाळ मिक्स. ही वाटी भरून घेतलं आहे मी, कारण की डाळ मी थोडी जास्त टाकते, तांदूळ कमी टाकते. आणि तांदूळ पण ह्या 1.5 वाट्या घेतल्या ते आणि एवढी एक वाटी डाळ घेतली आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर मी घेतलं आहे बारीक कांदा कापून, त्याच्यानंतर 3-4 मिरच्या घेतल्या. ते तुम्हाला जितकं तिखट हवं आहे तितकं तुम्ही घेऊ शकता. त्याच्यानंतर घेतलं आहे कढीपत्ता, त्याच्यानंतर घेतला आहे लसूण टेचून घेतला आहे मी, आणि जिरे मोहरी, त्याच्यानंतर हळद आणि तेल. रेसिपी स्टार्ट करायच्या आधी हे जे तांदूळ मी आणि डाळ घेतली आहे ना, तर ते सगळं मिक्स करायचं आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला ह्याच्यात एक ग्लास भरून पाणी टाकायचं आहे आणि ह्याला चांगलं चांगलं धुवून घ्यायचं आहे. पण मी हे थोड्या वेळ पाणी असंच ठेवणार आहे, जोपर्यंत आपला फोडणी आपली जोपर्यंत रेडी होत नाही तोपर्यंत मी असंच ठेवणार आहे. आणि नंतर जेव्हा मी भात टाकणार कुकरमध्ये तेव्हा मी हे धुवून घेणार चांगलं. आता ह्याला साईडला ठेवूया आपण. आता आपण घेऊया फोडणी करायला. बघा किती किती कमी सामान लागलं आहे आपल्याला, म्हणजे घरात जे पटकन अवेलेबल असतं, म्हणजे असं नाही की बाहेरून हे आणायचं ते आणायचं, असं काही नाही आहे. घरात सगळ्यांच्या घरात तांदूळ डाळ अवेलेबल असतो, मिरची किंवा लसूण हे गोष्टी तर सगळ्यांच्या घरात असतात. चला बडबड कमी करते, आता मी रेसिपी स्टार्ट करायला घेते. आपल्याला लागणार आहे कुकर, कारण मी जो भात बनवते तो कुकरमध्ये बनवते आणि कुकरमध्ये खूप कमी वेळात होतो. म्हणजे ना एक दोन दोन लय तर लय दोन शिट्टी, बारीक गॅसवरती दोनच शिट्टी करायची आपल्याला, आणि गॅस आपल्याला फुल अजिबात नाही ठेवायचा आहे. त्याच्यामुळे कुकरमध्ये हा भात एकदम पटकन होतो आणि जसं आपल्याला पाहिजे म्हणजे गिचका, म्हणजे थोडासा ओलसर भात पाहिजे आपल्याला, एकदम असा कोरडा कोरडा नाही असं नाही. भाताची गंजी म्हणजे पेस्ट थोडी टाईपमध्ये ओलसर. तुम्हाला आता बघायला मिळेल पुढे की मी कसं करणार आहे, सांगून तुम्हाला नाही कळणार एवढा. तर चला बघूया मी कसा भात बनवते आता. चला आपला कुकर झालाय मस्त गरम. आता मी ह्याच्यात टाकते तेल.
तुम्हाला जितकं तेल हवं आहे तुम्ही घेऊ शकता आणि हा भात तुम्ही तुपात सुद्धा करू शकता, पण मी आता सध्या तेल टाकते. आता आपण तेल तर गरम केलं आहे, त्याच्यानंतर मी टाकणार आहे जिरे मोहरी, त्याच्यानंतर लसूण, आणि कढीपत्ता, त्याच्यानंतर मिरची. गॅस बारीक करायचा आपल्याला. त्याच्यानंतर आपण टाकणार आहे कांदा. आपल्याला हे कांदा सगळं हे मिश्रण आहे ना चांगलं परतून घ्यायचंय, जोपर्यंत कांदा ब्राऊन नाही होत ना तोपर्यंत. आता मी टाकते हळद. हळद नंतर मी टाकते मीठ. जोपर्यंत आपला कांदा परततोय तोपर्यंत आपण हे तांदूळ चांगले धुवून घ्यायचे. ते मी घरचा तांदूळ आमचा इंद्रायणी ना तोच यूज करते, कारण त्याचा भात खूप छान होतो चिकट असा. तर त्याच्यामुळे तुम्ही सुद्धा तुमच्या घरी जो तांदूळ आहे तो यूज करू शकता. असं काही नाही की इंद्रायणीच तांदूळ पाहिजे, तुम्ही कोणताही तांदूळ घ्या. इवन आहे ना राशनच्या तांदूळमध्ये सुद्धा हा भात होतो, मी खरं सांगते, मी केला आहे एकदा. तर तांदूळ कोणतेही घ्या तुम्ही. तर चला तांदूळ आपण धुतले तर चांगले, आता तांदूळ आपण टाकून घेऊया आणि त्याच्यानंतर किती पाणी टाकायचं हे पण सांगते मी तुम्हाला. चला तांदूळ आणि डाळ आपण टाकू आता. हे बघा मी भात डाळ भातला म्हणजे जे आपलं डाळ आहे आणि भात होता तर ते बघा मी चांगलं परतून घेतलं आहे ह्याच्यात टाकून कुकरमध्ये. आता याच्यात ॲड करते पाणी. गॅस फुल करायचं आणि पाणी टाकायचं आपल्याला. पहिला तर एक हा वाला एक ग्लास टाकलाय मी, अजून टाकते. हे बघा हा दुसरा ग्लास आहे, हा दुसरा ग्लास मी अर्धाच टाकलाय.
हे जे अर्ध पाणी होतं ते पण टाकते, कारण की आपल्याला लागणार एवढं पाणी. हे बघा मस्त उकळी आली आहे आणि आता मी एवढंच पाणी ठेवायचं आपल्याला. तुम्ही बघा मी पाणी जास्त टाकले भातात आणि जर तुम्हाला अजून पातळ भात पाहिजे असेल तर तुम्ही अजून जास्त पाणी टाकू शकता. जेवढं तुम्हाला पातळ पाहिजे भात तेवढं पाणी टाका. मला जेवढं पातळ पाहिजे तेवढं पाणी टाकलं. आणि मला हा भात आहे ना थोडासा असा लय असं म्हणजे घट्ट घट्ट खाऊशी नाही वाटत, तर मला हा भात ओला आवडतो. आणि आता माझ्यामुळे प्रतीकला सुद्धा हा भात असाच आवडतो ओला खायला, म्हणजे जास्त नाही कसं मीडियम, जास्त पण घट्ट नाही आणि जास्त पण पातळ नाही, मीडियम थोडासा लपतपीत. तर चला मी लावते आता कुकरला झाकण लावतीये आणि बारीक गॅसवरती 2 शिट्ट्या करून घेते आणि त्याच्यानंतर बघूया आपला भात झाला की. तर आता मी कुकरला झाकण लावलंय आणि आता 2 किंवा 3 शिट्ट्या करायच्यात आपण. मी पण तसंच करते, 2 शिट्ट्या करते, कधी कधी 3 करते, पण आपल्याला एकदम गॅस बारीक ठेवायचा आहे. फुल गॅसवर 3 शिट्ट्या नाही करायच्या, ते फुल गॅसवरती आपले 3 शिट्ट्या तर होतील पण भात आपला शिजणार नाही, त्याच्यामुळे बारीक गॅस ठेवायचा आहे. बारीक गॅसवरती 2 किंवा 3 शिट्ट्या आपल्याला करून घ्यायच्या ते आणि त्याच्यानंतर मस्त गरमागरम भात आपल्याला खायचा आहे. तर खूप सिम्पल रेसिपी, असं काही मी जगाच्या वेगळी रेसिपी नाही केली आहे, तरी पण आपण ही रेसिपी आहे ना म्हणजे लहान मुलांना पण देऊ शकतो. आता आमच्या घरी जी बिंगू असती ती तर तिला तो इतका आवडतो ना हा भात, मला कधी पण म्हणते ती, मामी तो वाला भात बनवायचा का? <laughs> तर हा भात असा आहे की लहान मुलं पण खाऊ शकतात, खूप चावायची पण गरज नाही लहान मुलांना. आणि जर लहान मुलांसाठी बनवायचं असेल तर एकच मिरची टाका, नाहीतर खूप तिखट होईल. आता मी 3-4 मिरच्या टाकल्या त्याच्यात. तर चला बघूया, झाल्यावर दाखवते मी तुम्हाला भात. हे बघा मी झाकण काढते आणि आता बघा तुम्ही, ओ हे बघा वाफ यायला लागली आहे ह्याच्यावरती. भात बघा काय मस्त दिसतोय, हे बघा. आणि वास तर इतका भारी येतोय ना. आता मी लगेच कुकर उघडलाय ना म्हणून हा थोडासा पातळ आहे, पण झाकण लावून मी परत ठेवणार आहे.
हे बघा, आपला भात रेडी आहे आणि तोंडाला पाणी सुटते ना तुमच्या असा भात बघून. हे बघा, थंडीच्या मोसममध्ये गरमागरम राईस, दाल खिचडी, त्यासोबत पापड, त्यासोबत आहे आपले भजी आणि त्यासोबत आहे लोणचं. वाव, काय कॉम्बिनेशन आहे भात आणि लोणचं. दाल खिचडी म्हणलं की लोणचं तर येणारच आहे आणि त्यासोबत मी पापड घेतलेत आहे आणि भजी पण तळलेत आहे. सो भात एकदा परत एकदा बघा, माझ्या तर तोंडाला पाणी सुटलंय. <laughs> तोंडाला पाणी सुटलंय. खावा खावा खावा, खास आहोंसाठी भात. Please eat.
तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली लाईक कमेंट करून सांगा आणि नेक्स्ट रेसिपी कोणती गेस करा. चला तुमच्यासाठी मी सांगणार आहे, व्हेज पण असणार आहे, नॉनव्हेज असणार आहे आणि सी फूड पण असणार आहे.
गेस करा. ओ my God, सगळं एकदाच?
एकदा असणार आहे रेसिपीच्या आपल्या सिरीजमध्ये.
अच्छा,
तर आपली रेसिपीची सिरीज नक्की बघा, लवकरच ही पोस्ट झालेली असणार. सॉरी, माझं मिस्टेक. लक्ष सगळे सगळे कमेंट करा भरपूर. तर
गाईज व्लॉग कसा वाटला मला लाईक कमेंट शेअर करून नक्की नक्की सांगा गाईज. चला बाय बाय, भेटूयात नवीन रेसिपीमध्ये.